हॅलो, नमस्कार, मी सोनाली आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. गणपती बाप्पांच्या आगमनाने घरातलं वातावरण किती आनंदी आणि मंगलमय झालं होतं. 10 दिवस कसे गेले काही कळलंच नाही, पण आज बाप्पाला निरोप द्यायची वेळ आलेली आहे आणि मनात आनंदही आहे आणि थोडं वाईटही वाटतं आहे, कारण आजपासून बाप्पांची जी आपल्याला काही ओढ असायची आरतीची म्हणा किंवा त्यांची तयारी, रोजच्या रोज पूजा, त्यांच्यासाठी नवीन प्रसादाचं काही बनवणं, मोदक झाले, तर ही जी सगळी काही धावपळ होती ती आता थांबणार होती आणि त्याची एक आपल्याला कमीही बाप्पा गेल्यावर जास्त जाणवतं. घर रिकामं होऊन जातं आणि खूप शांत शांत वाटतं सगळीकडे. गेल्यानंतर तर बरेच दिवस आपल्याला घरातही करमत नाही, पण काय करणार आपण, त्यांना ठेवूनही नाही घेऊ शकत ना. तर निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी, असं म्हणून आपल्याला आज बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी शूट केला होता आणि म्हणून मग सकाळी लवकर उठून आधी घरातल्या बाप्पांची मी आरती करून घेतली, कारण आज खाली सोसायटीतही गणपती बसवला आहे, तर त्या गणपतींचीही आरतीचा मान आज आम्हाला होता. तर आधी घरातल्या गणपतीची आरती करून घेतली आणि आता आम्ही खाली जाणार आहोत आरतीसाठी. प्रसादाचे जे काही मोदक होते ते मी रात्रीच बनवून ठेवले होते, जे की मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं, कारण आज खूप धावपळ होणार होती आणि सोसायटीत आज सत्यनारायणाची पूजाही होती खाली. सोसायटीतल्या गणपतीची आरती झाल्यानंतर मग घरी येऊन मला नैवेद्याचाही स्वयंपाक बनवायचा होता आणि गणपती विसर्जनाचा जो काही विधी असतो, जी काही पूजा असते एक 5 मिनिटांची, तर तीही करायची होती आणि दुपारपर्यंत आम्हाला सगळ्यांना गणपती विसर्जन करायचं होतं. तर त्यासाठी आरती आटोपल्यावर सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेतलं आणि तसेच आम्ही वर आलो आणि त्यानंतर मग घरातल्या बाप्पांना नैवेद्य दाखवला. सोबतच आता जी काही खाली परत आरती होणार होती विसर्जनाला नेण्यापूर्वी सोसायटीतल्या गणपतीची, तर तीही आम्हालाच करायची होती. तर त्याचाही मी प्रसाद बनवून ठेवला होता, तयार करून ठेवला होता, कारण आता मला घरातली पूजा करायची होती विसर्जनाच्या आधीचा जो विधी असतो ते. ज्या प्रकारे आपण गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना करतेवेळी प्राणप्रतिष्ठा केलेली असते, मूर्तीत आपण प्राण आणलेला असतो, तर त्याचप्रकारे आता विसर्जनाच्या आधी आपल्याला तो प्राण काढून घ्यायचा असतो, कारण गणपतीला आपण ज्या वेळेला विसर्जन करतो त्यावेळेला बऱ्याच जणांचे आपण बघतो की नंतर मूर्ती खंडित झालेली असते किंवा पाय वगैरे लागतात पाण्यात, तर अशा बऱ्याच काही गोष्टी असतात, त्यामुळे आपल्याला आधी तो प्राण काढून घ्यायचा असतो. त्यासाठी एक मंत्र असतो संस्कृतमध्ये आणि हातात आपल्याला फुलं आणि अक्षदा घेऊन तो मंत्र म्हणायचा आहे आणि त्या फुलं आणि अक्षदा गणपती बाप्पांच्या चरणांवर घालून मग त्यानंतर आपल्याला मूर्ती हलवायची आहे. तर इथे आता आमचा तो विधी झालेला होता. आता आम्हाला पुन्हा एकदा खाली जायचं होतं गणपतीच्या सोसायटीतल्या गणपतीच्या आरतीसाठी आणि मग त्यानंतर आम्ही सगळे गणपती एक सोबत विसर्जनासाठी घेऊन जाणार होतो. गणपती विसर्जनानंतर पूजेच्या तिथल्या ज्या काही वस्तू म्हणजे फळ, नारळ, पानं, फुलं, रोजचा जो काही प्रसाद आपण ठेवलेला असतो तो, कलशातलं पाणी, या सगळ्या गोष्टींची विल्हेवाट कशी लावायची, तर मी फळं जी काही चांगल्या कंडिशनमध्ये असतील तर प्रसाद म्हणून ठेवून घेते, नाहीतर निर्माल्यात देते पानं आणि फुलांसोबत. आणि रोजचा जो प्रसाद असतो बाप्पांपुढे जमा झालेला असतो तो पाण्यात सोडते, म्हणजे माशांना वगैरे जीव खातात पाण्यातले. आणि नारळ विसर्जनाच्या ठिकाणी आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून तिथेच फोडून वाटून देते. आणि कलशातलं जे काही पाणी आहे ते संपूर्ण घरभर शिंपडून उरलेलं जे काही पाणी असतं ते झाडांना घालते आणि त्यातले पैसे देवाच्या पैशांमध्ये ठेवते. जसे की जिथे दर महिन्याला पगारातला काही भाग, काही पैसे आम्ही बाजूला काढून ठेवतो, तर त्यात ते मी टाकते. आणि त्या देवांसाठी काढलेल्या पैशांचं मी काय करते हे मी तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओत सांगेल. किंवा मग तो रुपया तुम्ही तुमच्या पैशांमध्ये किंवा मग पाकिटामध्ये ठेवू शकता. तसंच कलशा खालचे जे तांदूळ आणि चौरंगावरचे जे तांदूळ असतात यातून थोडे तांदूळ मी स्वयंपाकघरातले जे काही वापराचे तांदूळ असतात आपले त्यांमध्ये त्या तांदूळांमध्ये घालते एक बरकत म्हणून. आणि उरलेले मी चिमण्यांना टाकते, जे की माझ्याकडे आता ते बर्ड फीडर आहे आता ह्या वर्षी, तर मी त्यात भरून देईल किंवा तुम्ही ते दान करू शकता किंवा मग काहीतरी गोड एखादा पदार्थ खीर वगैरे करून तुम्ही तो घरात खाऊ शकता. आणि आपण देवघरातल्या गणपतीची जी तिथे स्थापना केली होती ज्या दिवशी गणपती बसवले त्या दिवशी, तर त्या गणपतीचंही जानवं आणि दोघं तिघं गणपतींचे जानवं ही मी आता सोबत जाऊ देणार आहे. आणि हे जे गणपती आहेत घरातले, यांना मी उद्या अभिषेक करून इथून उचलेल आणि देवघरात आपल्या रोजच्या पूजेसाठी ठेवेल. आजच्या दिवस ते इथेच राहतील म्हणून फक्त त्यांच्या खालचं जे विड्याचं पान आहे एक, ते तेवढं आपण नंतर निर्माल्यात टाकायचं आहे. आणि हो मखर, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती गेल्या गेल्या आपल्याला कुठलेच आवरावर आता ह्या जागेची करायची नाही आहे. माझी आजही म्हणजे अजूनही माझी व्हायची 4 दिवस झाले तरी. आणि गणपती विसर्जनानंतरही त्यांचा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास असतो. तर स्थापनेच्या दिवशी रिद्धिसिद्धी स्वरूपात बऱ्याच ठिकाणी सुपाऱ्या मांडल्या जातात, पण मी तुम्ही बघितलं असेल माझ्या स्थापनेच्या व्हिडिओत, तर मी रिद्धिसिद्धीच्या स्वरूपात स्वस्तिक काढले होते गणपती बाप्पांच्या आजूबाजूला, तर तेही असतात. म्हणून आज पूर्ण रात्रभर आपल्याला विसर्जनानंतरही समय ही एक दिवस रात्रभर आपल्याला तिथे तेवत ही ठेवायचीच आहे. आणि लाईट वगैरे बंद नका करू, लाईटिंग वगैरे सुरू ठेवायची असते. आणि बाप्पांना जातेवेळी त्यांच्यासोबत आपल्याला त्यांना जर वाटेत भूक लागली तर शिदोरी द्यायची एक पद्धत असते आपल्याकडे.
तर तीही मी बनवून ठेवली होती. एका लाल कापडात थोडेसे काजू, बदाम, किशमिश, म्हणजे तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही त्यांच्यासोबत बांधून देऊ शकता. तर मी त्या ड्रायफ्रूट्स सोबतच गुडाचा शिरा होता बनवलेला सकाळी, तर तोही सुरुवातीलाच बाजूला काढून ठेवला होता त्यांच्या शिदोरीसाठी आणि तो बाप्पांच्या हाताला बांधून दिला होता. अगदी लहानशी अशी एक पोटली बनवली होती आणि त्याच्यात ते सगळं ठेवलं होतं. आणि हे घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो विसर्जनासाठी. आणि माझ्याकडे 4 गणपती होते ॲक्च्युली, आता 3 आहेत हल्ली, पण एक खूप मोठा होता, म्हणजे मोठे गणपती बाप्पा होते, तर मला बसायला होत नव्हतं म्हणून तो एक मी मागून येणाऱ्यांच्या सोबत दिला होता. गेल्या वर्षी आम्ही याच ठिकाणी विसर्जन केलं होतं आणि सुरुवातीलाच आधीने स्वतःच्या हाताने बनवलेलं त्याच्या बाप्पांचं तो विसर्जन करत होता आणि मी त्याच्या बाप्पांना शिदोरी द्यायला विसरले होते. आणि जाता जाता बाप्पांना एकच विनंती करते, गेल्या 10 दिवसात जी काही सेवा, थोडीफार सेवा घडली असेल तिला गोड मानून घ्या आणि तुमच्या कृपारूपी वरदहस्त आमच्यावर नेहमी असाच असू देत ही बाप्पांचरणी प्रार्थना करते. बाप्पा येताना जी सकारात्मकता आणि आनंद घेऊन आला होता तर तो पुढच्या वर्षी तुमच्या आगमनापर्यंत तसाच आमच्या आयुष्यात असू दे. पुढच्या वर्षी पुन्हा नव्या आनंदाने आणि उत्साहाने तो आमच्याकडे येशील या आशेवर आज तुला आम्ही निरोप देतोय. आणि इथे विसर्जनाच्या ठिकाणी आल्यावर आम्ही विसर्जनाच्या आधी आरती केली होती. आरती केल्यानंतर मग आता इथे सगळे गणपती एक एक करून विसर्जन केलं जात आहे. तर पुढे जाऊन पाणी बऱ्यापैकी खोल होतं, त्यामुळे एक दोनच जण पुढे जाऊन सगळ्या गणपतींचं विसर्जन करत होते. आणि यावर्षी गंगेला भरपूर पाणी होतं, तर तिथे भरपूर गर्दी असणार होती, त्या मानाने इथे एवढी गर्दी नव्हती म्हणून छान निवांत असं विसर्जन झालं होतं. आणि विसर्जनानंतर थोडी वाळू आपल्याला सोबत आणायची असते, तर ती मी आणली होती.
आणि हो, आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे आपल्याकडे या दिवशी श्रीविष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. एक धागा असतो, त्या धाग्याला 14 गाठी माराव्या लागतात आणि त्याची हळदी कुंकू आणि फुलं अक्षता वगैरे वाहून पूजा करायला लागते. आणि पुरुषांनी तो आपल्या उजव्या हातात आणि स्त्रियांनी तो धागा आपल्या डाव्या हातात बांधायचा असतो किंवा मग थोड्या वेळासाठी गळ्यात जरी घातला तरी चालतो तो.
घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची कृपा असावी म्हणून हा व्रतधागा आपल्या इकडे बांधला जातो.
आणि इथे आता बाप्पांचं विसर्जन करून आम्ही घरी आलो होतो आणि जी वाळू आम्ही सोबत आणली होती ती जिथे बाप्पांना स्थापित केलं होतं तिथे ठेवून घरी आल्यावर पुन्हा एकदा आरती केली. आणि बाप्पांच्या जाण्याने घर जरी रिकामं वाटत असलं तरी मन मात्र त्यांच्या आठवणीने ओतप्रोत भरलेलं आहे. आणि इथे रात्री आता आमच्या एरियात गार्डनमध्ये जिथे गणपती बसवलेला होता मंडळाचा, तर त्या गणरायांची मिरवणूक होती. तर थोड्या वेळासाठी आम्ही गॅलरीत बसून ते मिरवणूक बघत होतो आणि वरूनच गणरायांचं दर्शन घेतलं, कारण असंही घरात बाप्पा गेल्यामुळे करमत नव्हतं आणि थोडं उदास वाटत होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सोबत बेल आयकॉनही प्रेस करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.